नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil. या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे वाघ्या कुत्र्याची जी रायगडावरती जी समाधी आहे, या समाधीचा वाद महाराष्ट्रभर देशभर आता तो गाजत चाललेला आहे. याच्या पाठीमाग औरंगजेब झाला, विविध विषयांवरती चर्चा झाली, विविध विषयांवरती दंगली झाल्या, परंतु आता सरकार पुरस्कृत म्हणायचं हा वाघ्या कुत्र्याचा वाद धनगर विरोधात मराठा ही भांडणं लावण्याचं काम सध्या सरकार पुरस्कृत सुरू आहे. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय आपण. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, वाघ्या कुत्र्याचा वाद हा राम गणेश गडकरी यांचं जे नाटक होतं त्या नाटकापासून सुरू झाला. आता काहींचं असं म्हणणं आहे की वाघ्या कुत्र्या हा एकोणीसशे साला सालाच्या दरम्यान त्याला बसवला. म्हणजे जे होळकर घराणं होतं इंदोरचं, मध्य प्रदेशमधलं. आता हिन होळकर घराण्याचा काय इतिहास, खंडोजी होळकर, गौतमी होळकर, तसंच अहिल्यादेवी होळकर आणि मल्हारराव होळकर. आता काहींचं असं म्हणणं आहे की म्हणजे हे होळकर घराणं एक सतराशे एकतीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत कार्यरत, म्हणजे आता बी होळकर घराणं आहे, परंतु राजेशाही पद्धत जी होती ती अठ्ठेचाळीस पर्यंत होळकर घराण्याचा राजा होता. त्यानंतर लोकशाही प्रस्थापित झाली आपली. आता बी होळकर घराणं आहे. होळकर घराण्याचं काल अं, वारस टीव्हीवरती देखील आले होते, त्यांनी देखील असं सांगितलं की त्यावेळेस समिती आली होती, त्या समितीला आमच्या पूर्वजांनी म्हणजे मल्हारराव होळकर असतील यांनी शिवाजी महाराजांच्या समाधीची दुरुस्ती करण्यासाठी म्हणून पाच हजार रुपये त्या काळात निधी दिला होता. बघा, पण काही जणांचं असं मत आहे की हा जो पाच हजाराचा निधी आहे हा शिवाजी महाराजांच्या समाधीला दुरुस्त करण्यासाठी नसून तो वाघ्या कुत्र्याची समाधी बांधण्यासाठी आहे, असं काय इतिहासकारांचं मत आहे. आता हा वाद लावण्याची गरज काय, हा वाद काढण्याची गरज काय? आता रायगड किल्ल्यावरती शिवाजी महाराजांची समाधी आहे, या समाधीच्या बाजूला वाघ्या कुत्र्याची समाधी. आता वाघ्या कुत्रा असला काय नसला काय, काय कोणाला फरक पडतोय? परंतु याच्यावरनं जातीय वाद किती पेटतोय. जातीवाद म्हणजे आता मल्हारराव होळकर हे धनगर समाजाचं घराणं असं संबोधलं जातं. मग धनगर विरोधात मराठा, शिवाजी महाराज मराठा समाजाचे, धन धनगर समाजाचे होळकर घराणं. मग आता धनगर समाजाला असं वाटतंय की आमच्या पूर्वजांनी, आमच्या राजांनी या वाघ्या कुत्र्याला निधी दिलाय आणि तो वाघ्या कुत्र्याचा कुत्र्याला पाडायचं म्हणजे आमचा अपमान आहे, असं म्हणून हा वाद सुरू झालाय. आता शिवाजी महाराजांची समाधी रायगडावरची कोणी शोधून काढली? महात्मा फुलेंनी शोधून काढली. महात्मा फुलेंनी त्याची जयंती साजरी केली. परंतु काय लोकांचं असं मत येतं, जे हिंदुत्ववादी संघटना, की शिवाजी महाराजांची समाधी महात्मा फुलेंनी शोधूनच काढली नाही, ही समाधी दुसऱ्याच कोणीतरी काढली असं म्हटलं जातं. परंतु एवढा जुना इतिहास म्हणजे सोळाशे साल, सतराशे साल, अठराशे साल या जुन्या काळातला इतिहास काढून आमच्या लेकरा बाळांची पोटं भरणार आहेत का? त्यांना नोकऱ्या लागणार आहेत का? देशाचा विकास होणार आहे का? राज्याचा विकास होणार आहे का? ह्याचं कुणालाही काहीही सोयर सुतक पडलेलं नाही. आता बघा, वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून लक्ष्मण हाके आक्रमक झालेत. लक्ष्मण हाके यांनी असं म्हटलंय की जे किल्ल्यांचं जे प्राधिकरण नेमलेलं आहे, या प्राधिकरणाचं जे अध्यक्ष आहे संभाजी महाराज, ह्यांना पहिलं हटवून टाका तिथून. आणि संभाजी महाराजाला काय कळतं असं लक्ष्मण हाकेंचं मत आहे. आणि संभाजीराजांचं असं मत आहे की लक्ष्मण हाकेंनी जातीचा विषय मध्ये कशाला आणला, याच्यात जातीचा विषय काय, ते वाघ्या कुत्र्या काढू आपण आणि त्याची कुठेही समाधी आजूबाजूला बांधू, असा म्हणून वाद लागलाय जोरदार. आता ह्याच्यात संभाजी भिडेने किडे करायला सुरुवात केली. संभाजी भिडेंनी उडी घेतली. संभाजी भिडेंचं मत आहे की वाघ्या कुत्रा हा होता आणि शिवाजी महाराजांच्या चितेत त्यांनी उडी मारली. आता हे किती तर कसं शक्य आहे की एखादा प्राणी कसा उडी मारू शकतो? म्हणजे लोकांना किती वेड्यात काढायचं काम सध्या सुरू आहे. बर, मारली असेल त्या काळात उडी, असेल वाघ्या कुत्र्याची समाधी. आता काही इतिहासकारांचं असं मत आहे की हे वाघ्या कुत्र्याचं पात्रच नाही, वाघ्या कुत्रा कुठल्याही इतिहासाच्या पानामध्ये लिहिलेला नाही. परंतु ज्यावेळेस राम राम गणेश गडकरी यांनी जे नाटक लिहिलं त्या नाटकामध्ये मात्र वाघ्या कुत्र्याचं पात्र दाखवलं, वाघ्या कुत्रा दाखवला, तेव्हापासून हा वाघ्या कुत्रा अस्तित्वात आला असं अनेकांचं मत आहे.
परंतु या सगळ्या गोष्टींवरती, जुन्या इतिहासावरती भांडत बसण्यापेक्षा नवीन इतिहास म्हणजे पुढं काय करायचंय, देश कसा प्रगतीपथावरती जाईल याच्यावरती भांडत बसणं गरजेचं आहे. परंतु आमच्या देशातल्या राजकारण्यांना याच्यावरती भांडत बसणं हे शोभत नाही. त्यांना जुनं जे काय आहे पोथीपुराण तेच काढायचंय आणि परत मांडायचंय. अमेरिका, चीन, जपान, जर्मन आपल्यापेक्षा शंभर वर्षांनी पुढे गेलेत. आपण शंभर वर्ष मागच आहे अजून. आणि आपले राजकारणी जुना इतिहास काढून, आपल्या बापदादांचाच इतिहास काढून त्याच्यावरती भांडत बसतात. हेच देशाचं आपल्या दुर्भाग्य आहे सगळ्यात मोठं. महाराजांची बदनामी करणारे, बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी करणारे प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर, जे आपला राज्यपाल होता भगतसिंग कोश्यारी धोत्रे, अशा लोकांवरती कारवाई केली जात नाही, मात्र इतरांवरती लगेच कारवाई केली जाते. म्हणजे हे कुठल्या दिशेला आपला राज्य देश निघालाय हे सगळं सगळ्यांनी जाणणं देखील गरजेचं आहे. तर बघूया पुढं काय होतंय, अजून ही समाधी काढली जाते का ठेवली जाते का काय. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.